वाशिम जिल्ह्यातील मालेगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या पांगरी कुटे येथे पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर वीस वर्षीय युवकाने शारीरिक संबंध ठेवल्याची घटना बावीस जुलै रोजी रात्री दहा वाजता घडली. पोलिसांनी पीडिताच्या फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध बलात्कार, पास्को, अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आणि आरोपीला अटक देखील करण्यात आली आहे.
पांगरीकुटे येथील पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीची आई लहानपणीच वारल्यानं वडिलांनी दुसरं लग्न केलं. तेव्हापासून पीडिता आजी आजोबांसोबत राहते. गावातील एका युवकानं वय वर्ष वीस अल्पवयीन मुलीसोबत एका वर्षापासून शारीरिक संबंध प्रस्थापित केले. तिनं फिर्यादीत म्हटलं की गेल्या एका वर्षापासून युवकासोबत प्रेम संबंध होते आणि वेळोवेळी आमचा शारीरिक संबंध पण आलेला आहे. दिनांक बावीस जुलै रोजी सायंकाळी आरोपीनं पीडिताला त्याच्या शेतात बोलावलं. शेतातील घरात शारीरिक संबंध प्रस्थापित केला व आपण पुण्याला पळून जाऊ त्यासाठी चुलत भावाकडे कपड्यांची बॅग बोलावली. डोंगरकिनी इथं रात्रीच्या सुमारास प्रदीप गवई यांना दिसले. त्यांनी दोघांना मालेगाव पोलीस स्टेशनला आणलं. अल्पवयीन पीडितांच्या तक्रारीवरून आरोपी विरुद्ध बलात्कार, अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा, पास्को विविध कलमान्वये गुन्ह्याची नोंद करून आरोपीला अटक केली आहे. घटनास्थळाला पोलीस विभागीय अधिकारी किरण धात्रक यांनी भेट दिली. पुढील तपास मालेगाव पोलीस करतायत.
पांगरी कुटे गावात एका शेताच्या शिवारात टिनाच्या शेडमध्ये त्यांनी तिच्यावर परत शारीरिक संबंध केले आणि तिथून ते पळून जाण्याच्या तयारीत होते, पुण्याला जाऊ म्हणून लग्न करू अशी माहिती मिळाल्यावर तिथल्या कार्यकर्त्यांनी त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आणलं आणि मग त्यांच्यावर गुन्हा दाखल केला, आरोपी अटक केलेली आहे.
गुन्हे कोणते कोणते दाखल?
गुन्हा कलम का कलम I P C तीनशे सहासष्ट आहे, तीनशे शहात्तर आहे आणि पोस्को ॲक्ट चार आणि ॲट्रॉसिटीची कलमं लागलेली आहे.
कलम.
त्यामध्ये आरोपी आमच्या ताब्यात आहे.
प्रतिनिधी Tushar Mande, N T V news Marathi, Malegaon, Washim.